शरीरातील उष्णता कमी करून उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं सरबत अवघ्या काही सेकंदामध्ये बनवून तयार व्हावं यासाठीचा एक सिरप आपण आज बनवणार आहोत. या सिरपमध्ये काही असे मसाले आपण ॲड केलेले आहेत जे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचे असतात. असे काही मसाले वापरून आपण हे सिरप तयार केलेलं आहे. त्याचबरोबर या सिरपचा रंग पाहू शकता, स्ट्रक्चर पाहू शकता. शरीराला थंडावा देणारे काही इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये ॲड केलेले आहे. त्याचबरोबर हे सिरप तयार करून तुम्ही 2 ते 3 महिने स्टोअर करून ठेवू शकता. त्यासाठीचे काही खास टिप्स मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर या सिरपपासून सरबत अवघ्या काही सेकंदामध्ये कसं बनवून तयार करायचं हे देखील मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि उन्हाळ्याच्या ऋतूमधील खूप सारे अशा पद्धतीचे थंड पेय पाहण्यासाठी, खूप साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी, कॉकटेल, मॉकटेल तसेच इतर अनेक पेय पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा, त्याचबरोबर 15 ग्लास या प्रमाणामध्ये कोकमचं सरबत तयार होईल एवढं आपण हे सिरप तयार करत आहोत. त्याचबरोबर सरबत कसं तयार करायचं ते देखील सांगणार आहे. त्यासाठी मी हे कोकम घेतलेलं आहे. कोणत्याही किराणा स्टोअर्समध्ये अगदी इझिली अवेलेबल होतं. एवढं कोकम मी गरम पाण्यामध्ये 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवलेलं होतं. हे पहा, छान असं 2 ते 3 तासामध्ये भिजवून आपलं कोकम तयार झालं आहे. मी हे अगोदरच 2-3 तासापूर्वी भिजत ठेवलेलं होतं. त्यानंतर आपल्याला छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान याची पेस्ट करून घ्यायची आहे. छान असं आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा, या ठिकाणी तुम्ही हवं तर आणखीन थोडासा पाण्याचा आणखीन वापर देखील करू शकता. साधारणतः मिक्सरच्या भांड्यामध्ये हे 10 मिनिटांमध्ये हे छान असं अगदी बारीक अशी पेस्ट, फाईन पेस्ट तयार होते. त्यामुळे 10 मिनिटं एकसारखं तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं हे वाटून घ्यायचं आहे. कोकमचे आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत. त्याचबरोबर कोकमच्या तुम्हाला आणखीन उन्हाळ्यामध्ये आणखीन खूप साऱ्या रेसिपीज पाहायच्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये होय म्हणून टाईप करा. मी तुम्हाला कोकमच्या खूप साऱ्या रेसिपीज यूट्यूबवर इथून पुढे अपलोड करेल आणि तुम्हाला त्या माझ्या चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील. हे पहा, कोकमचा छान असा आपण हा ज्यूस तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकाल 10 मिनटं एकसारखं फिरवत मी हे छान असं एकसारखं फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर एक लहान साईजची वाटी घेतलेली आहे, 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी साखर घेतलेली आहे. पाणी आणि साखरेचं हे मेजरमेंट अगदी परफेक्ट असं आहे. तुम्हाला एवढ्या कोकमसाठी साधारणतः हे कोकम जेव्हा वाटीमध्ये काढलं होतं तेव्हा अर्धी ते पाऊण वाटी कोकम होतं. त्यासाठी ज्या वाटीच्या मापाने आपण ही कोकम मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. आता आपण जो ज्यूस कोकमचा करून घेतलेला आहे तो आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. आपल्याला थोडंही कोकम किंवा अन्न अजिबातही वाया जाऊन द्यायचं नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपण मिक्सरचं भांडे छान असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि जो मिक्सरच्या भांड्याला जे कोकमचं सिरप राहिलेलं होतं, सर्व जो ज्यूस राहिलेला होता तो देखील आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता लो फ्लेमवर आपली साखर पाण्यामध्ये छान अशी विरघळलेली आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही साखर विरघळलेली आहे. यामध्ये आपण हा कोकमचा जो ज्यूस तयार करून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. आता छान असं आपल्याला या ठिकाणी मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण कोणकोणते मसाले ॲड करायचे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे, जेणेकरून त्या मसाल्यामुळे हे सर्व चवीला अतिशय अप्रतिम लागतं. यामध्ये आपण पाऊण चमचा एवढी जिरा पावडर टाकलेली आहे, पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे, त्यानंतर अगदी अर्धा चमचा एवढी मिरेपूड टाकलेली आहे, अर्धा चमचा या ठिकाणी काळं मीठ वापरलेलं आहे. आता या ठिकाणी हे जे मसाल्यांचं प्रमाण मी सांगितलेलं आहे या मसाल्यामुळे हे सरबत आणखीन चवीला छान लागतं. त्याचबरोबर तुम्हाला जर आणखीन स्ट्रॉंग फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं चव घेऊन या मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्ध्या लिंबूचा रस टाकलेला आहे आणि अद्रक टाकलेला आहे. या ठिकाणी अद्रक तुम्ही किसून देखील टाकू शकता, मी तसंच टाकलेलं आहे कारण माझं हे कोकमचं जे सरबत आहे सध्या जो ज्यूस झालेला आहे तो थोडासा पातळ आहे आणि तो वाटेपर्यंत अद्रकची छान अशी चव यामध्ये उतरणार आहे. तुमचा हा जो आगळ आहे तो थोडासा घट्ट असेल आणि तुम्हाला तो थोडाच वेळ जर उकळावा लागत असेल तर तुम्ही अद्रक या ठिकाणी किसून टाकायचा आहे. परंतु माझं थोडंसं पातळ झालेलं आहे आणि मला हे छान आटवण्यासाठी 15 ते 20 मिनटं लागणार आहे. तुमचं जर घट्ट असेल तर तुम्ही 7 ते 8 मिनटं आटवलं तरी चालणार आहे. हे पहा, 15 मिनटानंतर तुम्ही पाहू शकाल यामधील जो मसाले टाकलेले आहे त्यांचा छान असा फ्लेवर या सरबतामध्ये सिरपमध्ये उतरलेला आहे आणि वास देखील याचा छान असा येत आहे आणि हलकंसं घट्टसर हे आपलं सिरप बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकाल छान असं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे जे सिरप तयार झालेलं आहे हे गाळून घेणार आहोत. या ठिकाणी वापरलेले सर्व मसाले तुम्हाला सर्वच वापरायचे आहे, यामध्ये कोणताही मसाला स्किप करायचा नाही आहे, कारण प्रत्येक मसाल्याची जी चव आहे ती या सरबतला एक छान अशी टेस्ट देणारे आहे. त्यामुळे मोजकेच घरगुती आपण 3 ते 4 मसाले वापरलेले आहे, परंतु सर्व मसाले तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी वापरायचेच आहे. आता या ठिकाणी छान असं आपण हे जो आगळ आहे तो शिजवलेलं जे सिरप आहे ते छान असं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे पहा, आपण पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरील जो आपला आगळ मधील जो काही भाग शिल्लक राहिलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे.
हे पहा, आता आपण हे काढून टाकणार आहोत आणि हे जे सिरप आपलं तयार झालेलं आहे हे आपल्याला पूर्णपणे अर्धा ते पाऊण तासासाठी थंड करून घ्यायचं आहे. आणि हे जे सिरप आहे हे सिरप या पद्धतीने मी या कन्सिस्टन्सीमध्ये हे सिरप तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही यापेक्षा हलकंसं घट्टसर केलं तरीही चालणार आहे. आता आपण काचेच्या बरणीमध्ये स्वच्छ धुवून उन्हामध्ये ही बरणी सुकवून घेतली होती. आता एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्हाला हे सिरप स्टोअर करून ठेवायचं आहे. तुम्ही जर हे सिरप जर फ्रीजमध्ये स्टोअर न करता वरतीच टेम्परेचरला रेग्युलर टेम्परेचरला जर हे स्टोअर करून ठेवणार असाल तर 2 आठवडे टिकतं. परंतु तुम्ही जर हे फ्रीजमध्ये सिरप जर स्टोअर करून ठेवलं तर 2 ते 2.5 महिने आरामशीर टिकतं. त्याचबरोबर या सिरपपासून साधारणतः 15 ग्लासच्या दरम्यान एवढं तुमचं सरबत बनवून तयार होणार आहे. छान असं आपण एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवत आहोत. तुम्ही या सिरपचा रंग पाहू शकता, अतिशय छान आलेला आहे. आता यापासून सरबत कसं तयार करायचं ते मी सांगते. या ठिकाणी मी बर्फ घेतलेला आहे, आईस क्यूब घेतलेले आहे, साधारणतः 7 ते 8 आईस क्यूब घेतलेले आहे. तुम्हाला किती थंड प्यायचं ते तुम्ही त्यानुसार बर्फाचं प्रमाण कमी जास्त, आईसचं प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु जास्त चिल्ड हे सरबत अतिशय छान लागतं. आता यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 चमचा एवढं आपण हे कोकमचं सिरप टाकणार आहोत. हे पहा, साधारणतः 1.5 चमचा एवढं सिरप मी एका ग्लाससाठी वापरलेला आहे. मी या ठिकाणी 1 चमचा वापरला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर यामध्ये लिंबूचा रस टाकणार आहोत. साधारणतः 1 ते 1.5 चमचा एवढा लिंबूचा रस टाकलेला आहे आणि थंड फ्रीजमधील चिल्ड वॉटर यामध्ये टाकत आहे. छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे कोकमचं सरबत बनवून तयार झालं आहे. अगदी 3 ते 4 सेकंदामध्ये आपलं हे सरबत बनवून तयार होतं. त्याचबरोबर आपण हे जे कोकम घेतलेलं आहे हे सुकवलेलं कोकम होतं, त्यामुळे सरबतचा कलर अशा पद्धतीचा आलेला आहे. तरी खूप छान असा कलर आलेला आहे. त्याचबरोबर जेव्हा विकतचं तुम्ही हे कोकमचं सरबत पिता त्यावेळेस जे फ्रेश कोकम असतं ते वापरलेलं असतं, त्यामुळे त्यांचा आणखीनच यापेक्षाही डार्क कलर आलेला असतो. परंतु काही हरकत नाही, अगदी छान असा कलर आलेला आहे आणि अगदी परफेक्ट असं आपलं हे कोकमचं सिरप आणि सरबत बनवून तयार झालं आहे. या उन्हाळ्यामध्ये हे कोकमचं सिरप एकदा नक्कीच बनवून पहा. त्याचबरोबर तुम्ही केव्हाही उष्णतेचा त्रास असेल किंवा रोज तुम्ही दुपारच्या वेळी अगदी 2 मिनिटांमध्ये हे सरबत बनवून तयार करून पिऊ शकता. अशा पद्धतीने छान असं सरबत बनवून तयार झालं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि उन्हाळ्याच्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.